मुलुंड टोल नाक्यावर आता वाहतूक कोंडी सध्या पाहायला मिळते. दोन ते तीन किलोमीटर आता वाहनांच्या लांब रांगा लागल्यात. पाऊस, खड्डे, टोल वसुलीमुळे वाहतुकीमध्ये वाहतूक कोंडीमध्ये भर झाल्याचं पाहायला मिळत आहे. महत्त्वाची बातमी, आज सकाळपासूनच खरं तर पाऊस सुरू आहे, त्यातच मुलुंड टोल नाक्यावरची आपण ही दृश्य पाहतोय. वाहतूक कोंडी सध्या झाल्याचं पाहायला मिळतंय. दोन ते तीन किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी चेतन सावंत सध्या आपल्यासोबत आहेत. चेतन, आपण पाहतोय सकाळपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यातच मुलुंड टोल नाक्यावर ही वाहतूक कोंडी पाहायला मिळते. काय सध्याची परिस्थिती आहे तिथली?
गौरी, आपण जी दृश्य पाहतोय ही दृश्य मुलुंड ठाणे आनंदनगर टोल नाक्याची आहे. या टोल नाक्यापासून ठाण्याच्या दिशेने तीन दोन ते तीन किलोमीटर अशा लांबच लांब वाहतुकीच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. मुंबईकडे जाणाऱ्या चाकरमान्यांचे खरं तर हाल होताना पाहायला मिळत आहेत. मात्र जे टोल वसुली चालू आहे ती टोल वसुली या दोन किलोमीटर लांब रांगा असल्याने देखील टोल वसूल कुठे थांबवली जात नाही.
हम्म.
टोल हे वसूल केला जातोय, त्यात देखील अजून उशीर होत या या रांगा आहेत या लांबच लांब वाढत चालल्या आहेत. खरं तर आपण थोड्या वेळापूर्वीच आपण जी दृश्य पाहिली होती ती होती पूर्व द्रुतगती महामार्गाची होती. ती भांडूप पासून पुढे रस्ता हा मुंबईच्या दिशेने पूर्ण क्लिअर आहे. मात्र आनंदनगर जो टोल नाका आहे या टोल नाक्यावर होणाऱ्या टोल वसुलीसाठी या गाड्या थांबवल्या जातात आणि त्याचं जो वाहतूक कोंडी आहे ती ठाणेकरांना भोगावी लागते. त्यामुळे या ज्या वाहतुकीच्या रांगा आहेत ह्या पूर्ण ठाणे ठाण्याचे दोन ते तीन किलोमीटर लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत.
हो.
एकीकडे मुंबईत मुसळधार आणि मुसळधार पाऊस पडत आहे, तर दुसरीकडे या वाहतुकी वाहतूक कोंडीमुळे मुंबईकर ठाणेकरांचे हाल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म. हो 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 नक्कीच चेतन, मुसळधार पावसाचा फटका हा या वाहतुकीवर होताना पाहायला मिळतोय.
गौरी.
धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.